चिपळूण शहरामध्ये छत्रपती शिवरायांचा एक भव्य पुतळा व्हावा अशी बरेच जणांची कल्पना होती, इच्छा होती. पण ही इच्छा वास्तव्यास आणण्याचं काम आमची दोन हजार सोळाची दोन हजार सोळा ते एकवीसची जी नगरसेवकांची बॅच होती त्यांनी सिद्ध करून दाखवले. आणि ह्या दृष्टीने आज काही दिवसातच छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे इथे मोठा उद्घाटन समारंभ, जे चिपळूणच्या इतिहासात त्याचं नाव घेतलं जाईल असा कार्यक्रम काही दिवसातच इथं होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व सोळा ते एकवीसचे माजी नगरसेवक आम्ही आज इथे उपस्थित आहोत. नक्कीच खूप चांगल्या प्रकारचं काम होतं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आमच्या ह्या कारकिर्दीमध्ये ह्याचं भूमिपूजन आणि आज जरी आमची कारकिर्दी संपली असली त्याचं उद्घाटन समारंभापर्यंत जरी आम्ही माजी झालो असलो तर आत्ता नवीन बॉडी कोणतीही नसताना सुद्धा आम्हाला इथे येईल आणि या आनंदाचा आनंदामध्ये आम्हाला भाग घेता येईल याचा खूप आनंद आणि अभिमान आम्हाला आहे. नक्कीच या दृष्टीने जसं शिव छत्रपती शिवरायांचं काम असेल, नारायण तलाव असेल, सांस्कृतिक केंद्र असेल, ह्या मोठ्या मोठ्या ज्या गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न आम्ही दोन हजार सोळा ते एकवीसच्या बॅचमध्ये आम्ही सर्व पक्षीय नगरसेवक यांनी यासाठी आम्ही खूप मोठे योगदान दिलेलं आहे आणि आज आम्हाला नक्कीच या गोष्टीचा अभिमान वाटतो.
वर्षापेक्षा अधिक वर्ष ज्या ब- चिपळूण नगरपालिकेला झाली तर तर त्या चिपळूण नगरपालिकेच्या इ- इतिहासामध्ये अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आणून बसवण्याचं भाग्य हे त्या आमच्या दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या ही जी आमची काउन्सिल होती त्या काउन्सिलला मिळालं. जसं आमच्या आता मित्र भाजपचे आशिष खातू म्हणाले की कोणतेही राजकारण न करता वि- विकासासाठी आम्ही सोबत होतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा इन किंवा इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र किंवा नारायण तलाव किंवा अन- अन्य जी छोटी मोठी जी कामं असतील तिथे कुठेही विकासामध्ये आम्ही राजकारण केलं नाही. विकास कोणत्याही वार्डाचा होते तो चिपळूण श श- शहराचा विकास होतोय हीच भावना आम्ही डोळ्यासमोर ठेवली आणि ते- त्यामुळे मोठमोठे प्रकल्प जे गेले अनेक वर्ष अ, होत नव्हते ते अ, म, अस्तित्वात आलेले आहेत. हे याच्यामध्ये मी व- खा मी खास आभार मानतो त्यावेळचे पालकमंत्री सन्माननीय ब- रवींद्र वायकर की त्यांनी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आम्ही फक्त एक त्यांना साधं प हे दिलं, प पत्र दिलं की आम्हाला जिल्हा नियोजनमधून आम्हाला एक चाळीस ते पन्नास लाख रुपयाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे. तर ते त्यांनी सांगितलं की जर तुमच्याकडे जागा चांगली असेल तर मी जि जिल्हा नियोजनमधून पुतळा जीव देऊ देऊ शकत नाही, परंतु पर्सनल निधीतनं मी पुतळा देऊ शकतो. आणि तो प- पुतळा विद्यमान खासदार राऊत साहेब यांनी तो दिला आणि आता तो येत्या पाच ते सहा दिवसामध्ये चिपळूणमध्ये विराजमान होणार आहे. आणि हा पुतळा जेव्हा विराजमान होईल तेव्हा आम्हा आम्ही जे सर्व दोन हजार सोळा ते एकवीस मधील जी आमची बॉडी आहे, जे जे सर्व नगरसेवक किंवा नगरसेवक त्या त्यावेळचे नगराध्यक्ष आहेत, ह्यांना शंभर टक्के आनंद होणार आहे. कारण ज्या ज्यांनी महाराष्ट्र धर्म किंवा ज्यांनी ह्या सं संपूर्ण देशाला एक स्वत्व ची एक धारणा दिली, ती धारणा देणाऱ्या माणसाचा अश्वरूढ पुतळा चिपळूण नगरपालिकेच्या आवारामध्ये चिपळूण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये होणार आहे, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि ज्यांनी आणि हा जो विषय आहे हा तो प्रथम दोन हजार चारला सुरू झाला, दोन हजार चार नंतर तो दोन हजार नऊला सुरू झाला आणि दोन हजार सोळाला आमच्या कालावधीमध्ये आला आणि दोन हजार वीसला ह्या सर्व नगरसेवकांनी आम्ही त्याचं भूमिपूजन केलं आणि आता दोन हजार चोवीसला हे स्वप्न आमच्या सगळ्यांचं, परशुरामवासियांचं, चिपळूणवासियांचं हे स्वप्न साकार होताना आम्हाला आनंद होतो. आणि या सगळ्यामध्ये आमचा कुठे ना कुठेतरी खारीचा वाटा आहे, तर याचा आम्हाला आनंद होतो आहे. आणि मी हे जे ठेकेदार आहेत किंवा चिपळूण नगरपालिकेचे जेवढे मुख्याधिकारी झाले आहेत, जेवढे कर्मचाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी हा पुतळा होण्यासाठी विशेष सहकार्य केलेलं आहे, सन्माननीय आर्किटेक्ट देसाई साहेब असतील, त्यावेळचे सगळे मुख्याधिकारी असतील, ह्यांचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि एक सुंदर कलाकृती ह्या चिपळूणवासियांना पाहायला मिळेल. आणि
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक साक्ष देणारा अश्वारूढ पुतळा इथे महाराजांचा उभारणार आहे आणि लवकरच याचं लोकार्पण सोहळा येत्या अठरा तारखेला होणार आहे. आणि खरोखर हे चिपळूणवासियांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि आम्हा सगळ्यांनाच एक वेगळा अभिमान वाटतोय, एक वेगळा आनंद होतोय, हे काम पूर्णत्वात गेलंय. खरं तर आम्ही ह्या कामाचा पाया रचला म्हणजे दोन हजार सहापासून मोदी आता म्हणाले, पण खऱ्या अर्थाने दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसच्या माझ्या सगळ्या ह्या सहकार्य सहकारी नगरसेवकांनी उत्तम प्रकारे ह्या कामासाठी सहकार्य केलं आणि ह्या कामाला खऱ्या अर्थाने दोन हजार सोळामध्ये सुरुवात झाली. खरं तर ह्या कामाचा कळस मला वाटतं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी नेला असं मला वाटतं, कारण ज्यांनी काम केलंय त्याला नक्कीच श्रेय द्यायला हवं. आम्ही जरी पाया रचला, शेवटी कळस त्यांनी रच केला, पूर्ण केलाय. त्या त्यांच्यासोबत प्रशासन असेल, सगळे सी ओ असतील, डी पी डी सीचा निधी देणारे असतील, सगळेच सगळेच आलेत. परंतु आत्ता काय होतंय म्हणजे आम्ही काम केलं पण फोटो काढायला येणारे बरेच, त्यावेळेस सुद्धा आम्ही कामं करत असताना अनेक टीका टिप्पणी झाली आणि त्या सगळ्या टीका टिप्पणी म्हणजे नारायण तलाव असू दे, सांस्कृतिक केंद्र असू दे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं कामाच्या बाबतीत सुद्धा अनेक अशी कामं आहेत. पण कामं करत असताना चिपळूण शहराच्या सुशोभीकरणासाठी, विकासासाठी आम्ही सगळे नगरसेवक एकत्र येऊन काम करत होतो. परंतु अनेक जण यावर टीका करत असतो, परंतु त्या टीकेला न जुमानता आम्ही एकजूटपणे या कामांना मंजुरी दिली आणि का- कामं पूर्णत्वास जाण्यासाठी आम्ही झटलो. उर्वरित कामं जी आत्ता आहेत आमच्या काळातली आम्ही मंजूर केली ती आता पूर्ण होत आहे आणि खरोखर प्रशासनाने ती पूर्णत्वात नेली त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करते. आणि माझे सर्व नगरसेवक सहकारी इथे आलेत, सर्व पक्षीय, त्यांचेही सुद्धा मी आभार व्यक्त करते. आणि खरोखर चिपळूण शहर अ, शहरवासियांसाठी हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे लोकार्पण सोहळा होतोय त्याचा अभिमान आम्हा सगळ्या चिपळूणवासियांना आहे. धन्यवाद.
महाराज की जय भवानी, हर हर.
जय जय शिवाजी महादेव.